16 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास शिरपूर शहर बस स्थानकात बस चालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून उष्माघाताने मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सचिन अर्जुन सूर्यवंशी, वय 39, राहणार साई दर्शन कॉलनी, स्टेशन रोड, धुळे असे मयत बस चालकाचे नाव आहे. धुळे उपविभागीय विभागाच्या शिरपूर आगारात सचिन सूर्यवंशी हा बस चालक म्हणून कार्यरत होता. सचिन सूर्यवंशी याने 16 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेच्या शहर बस स्थानकाच्या विश्रामगृहाच्या टेरेसवर जेवण केले आणि तेथेच झोपला. दरम्यान त्यास 5 वाजेच्या सुमारास उठविले असता तो उठला नसल्याने त्यास शिरपूर आगाराचे कार्यशाळा अधीक्षक योगेश कोल्हे यांनी ST बसने बेशुद्ध अवस्थेत शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टर अनिल पाटील यांनी सचिन सूर्यवंशी यास तपासणी करून मयत घोषित केले. या प्रकरणी वॉर्डबॉय नितेश गवळी यांच्या खबरीवरून शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास police head constable GS Sonawane करीत आहेत. उन्हाची तीव्रता अधिक असल्याने व सचिन सूर्यवंशी या बस चालकाने टेरेसवर जेवण करून तेथेच झोपला असल्याने उष्माघाताने मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.